मस्त ताज्या ताज्या हिरव्यागार भाज्या परातीमध्ये गरगटून अशी गावठी पद्धतीने चाकवदाची भाजी तुम्ही या संक्रांतीला करून बघा, परत परत कराल, एवढी भाजी आपली भारी होते. तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी आणि चाकवदाची भाजी आज आपण कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. एक पेंडी चाकवदाची घेतली, 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. एक बारीक चिरलेलं वांगं, अर्धी वाटी पावटा, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी हिरवे हरभरे, अर्धी वाटी गाजर आणि अर्धी वाटी घेवड्याची शेंग. भाज्या सगळ्या चांगल्या धुवून घेतल्या. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, भाजलेला तिळाचा कूट 2 चमचे, भाजलेला शेंगदाणा कूट 2 चमचे. आधी आपण भाजी चिरून घेऊया. भाजी सगळी चिरून घेतली. ज्या पातेल्यामध्ये भाजी आपण शिजवणार आहोत त्या पातेल्यामध्ये घालून घेतली. आता अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, ते यामध्ये घातले आणि ताटातल्या सगळ्या भाज्या घालून घेतल्या. भाज्या अशा खालीवर चांगल्या मिसळून घ्यायच्या, म्हणजे काय होतं, सगळ्या भाज्या आपल्या चांगल्या मऊसूद शिजतात. आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालूया. 2 ग्लास पाणी घातलं आणि असंच पातेलं आपण गॅसवर ठेवून घेऊया. 15 ते 20 मिनटं भाजी आपण शिजवून घेऊया. भाजी शिजते आहे तोपर्यंत वाटण तयार करूया. खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची घातली, अर्धा चमचा जिरं घातलं, थोडंसं मीठ घातलं आणि हे बारीक असं आपण कुटून घेऊया. असं ताजं ताजं हिरवं वाटण करून तुम्ही भाज्या करून बघा, छान चवदार तयार होतात. आता हे वाटण आपलं कुटून झालेलं आहे, हे काढून घेऊया. आता भाजी आपण शिजली आहे का बघूया. भाजी आपली अर्धवट शिजलेली आहे. अशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे सगळ्या भाज्या आपल्या चांगल्या मऊसूद शिजतात. आता परत यावर ताट झाकून 5 मिनटं भाजी आपण शिजवून घेऊया. अर्धा असं ताट झाकायचं म्हणजे भाजीमधलं पाणी बाहेर येत नाही आणि भाजी आपली चांगली मऊसूद शिजते. आता आपली भाजी शिजली आहे का बघूया. असा भाजीचा जाड देठ घ्यायचा आहे आणि भाजी शिजली आहे का ते बघायचं आहे. बघा, भाज्या आपल्या चांगल्या मऊसूद सगळ्या शिजलेल्या आहेत. भाज्या परातीमध्ये काढून घ्यायच्या आणि हे राहिलेलं पाणी आपण भाजीमध्ये नंतर घालणार आहोत. भाजीमध्ये हे अख्खे शेंगदाणे आपण घातले आहेत ना, ते आधी बाजूला काढूया. भाजीमध्ये असे अख्खे शेंगदाणे आपण ठेवणार आहोत आणि भाजी चांगली अशी परातीमध्ये गरगटून घेऊया. भाजी अशी चांगली परातीमध्ये बारीक करून घेतली ना, एकदम चवदार होते आणि घट्टसुद्धा होते. भाजी बघा चांगली अशी गरगटून झालेली आहे. आता भाजीमधलं राहिलेलं पाणी आहे त्यामध्ये 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घेतलं. बाजरीचं पीठ असं भाजीमध्ये घातले ना, आपली भाजी घट्ट आणि चवदार होते. कढईमध्ये एक पळी तेल घातलं. तेल तापलं की अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं तडतडलं की हे कुटलेलं वाटण घालायचं आणि वाटण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं वाटण भाजून घेतलं. अर्धा चमचा हळद घातली. हळद तेलामध्ये थोडीशी अशी भाजून घेतली. आता भाजी आपण गरगटून घेतली आहे ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे. सगळी भाजी यामध्ये घालून घेतली आणि तेलामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला चांगली भाजी मिसळून घ्यायची आहे. आता आपण पातेल्यामध्ये पीठ मिसळलेलं पाणी होतं ते यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला भाजी किती पातळ घट्ट करायची आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे.
भाजी आपली थोडीशी अजून घट्ट वाटत आहे म्हणून अजून थोडं आपण यामध्ये पाणी घालूया. एक ग्लास परत यामध्ये मी पाणी घातलं. पाणी घातल्यावर परत आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. कूट घातल्यावर परत चांगलं हलवून घेऊया. कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. आता यामध्ये एक चमचाभर गूळ घातला आणि थोडंसं मीठ घातलं. गूळ मीठ घातल्यावर भाजी परत आपण चांगली हलवून घेऊया आणि मध्यम गॅसवर 5 मिनटं भाजी चांगली शिजवून घेऊया. भाजी बघा चांगली शिजलेली आहे. गावठी पद्धतीने संक्रांती स्पेशल आपली चाकवदाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाकरी करूया. एक वाटी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं. थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण मळून घेऊया. जास्त घट्ट मळायचं नाही, जास्त पातळही मळायचं नाही, मध्यम ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. एक मिनिटभर भाकरीचं पीठ आपण चांगलं मळून घेणार आहोत. भाकरीचं पीठ चांगलं मळलं ना भाकरी थापताना चिरत नाहीत आणि टम अशा आपल्या भाकरी फुगतात. आता एका भाकरीचं पीठ बाजूला काढून घेतलं, असा गोल गोळा करून घेतला आणि एका बाजूने तीळ लावून घेतले. आता परातीमध्ये चाळणीने पीठ चाळून घेऊया. असं चाळणीने पीठ चाळलं ना सगळीकडे चांगलं पसरलं जातं. तीळ लावलेली बाजू खाली केली आणि भाकरी आपण थापून घेऊया. अशी अर्धी भाकरी थापली की आता वरून तीळ लावून घेऊया. असे कडपर्यंत भाकरीला तीळ लावून घ्यायचे आणि असं वरण दाबून घ्यायचं म्हणजे आपले तीळ पडणार नाहीत. तव्यावर भाकरी घालून घेतली, लगेचच पाणी लावून घेऊया. कडपर्यंत भाकरीला चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे आणि भाकरीवरचं पाणी सुकलं की मगच भाकरी आपण उलटवून घेऊया. भाकरी चांगली खालच्या बाजूनी पचली की तव्यामध्येच आपण पालती घालून भाजून घेऊया. आता मध्यम गॅसवर भाकरी आपण चांगली भाजून घेऊया. भाकरी अशी फिरवून फिरवून भाजली ना सगळ्या बाजूनी एकसारखी चांगली भाजली जाते. कडा जर कच्च्या राहिल्या असतील तर अशा उलताण्याने दाबून दाबून चांगल्या भाजून घेऊया. बघा भाकरी आपली खरपूस अशी भाजून झालेली आहे. गरम गरम तीळ लावलेल्या भाकरी आणि पारंपरिक पद्धतीने गावठी पद्धतीने ही चाकवदाची भाजी तुम्ही या संक्रांतीला अशी पारंपरिक पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही माझा व्हिडिओ मनापासून बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.